नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण लाखो लाभार्थ्यांचे पेन्शन आता थकलेले आहे, थांबलेले आहे. त्यामुळे लाभार्थ्यांची आता घरपोच KYC केले जाणार असल्याचंही सांगितल्या जात आहे. तर नेमकी बातमी काय आहे तर जाणून घेऊया सविस्तर. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, बातमी ही धाराशिव जिल्ह्यामधून आलेली आहे. जिल्ह्यातील संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजनेतील पात्र हजारो लाभार्थ्यांचे मानधन केवळ EKYC प्रक्रिया अभावी थांबले आहे. ही बाब आपल्या निदर्शनास आल्यानंतर लाभार्थ्यांच्या घरापर्यंत पोहोचून EKYC पूर्ण करण्याचे निर्देश मित्रचे उपाध्यक्ष तथा आमदार राणा जगजित सिंह पाटील यांनी दिले होते. तर बघा मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये जे काही लाभार्थ्यांचे पैसे अडकलेले आहेत तर ते EKYC पूर्ण न केल्यामुळे हे पैसे अडकून पडलेले आहे. तर या ठिकाणी जे काही आमदार महोदय आहे राणा जगजित सिंह पाटील यांनी घरोघरी जाऊन EKYC पूर्ण करण्याचे आदेशच प्रशासनाला दिलेले आपल्याला दिसून येईल. त्यानुसार महाराष्ट्रातील इतरही जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची परिस्थिती आहे की लाखो लाभार्थ्यांचे पेन्शन थकलेले आहे आणि त्याचं प्रमुख कारण समोर आलेलं आहे EKYC. त्यानुसार प्रशासनाने शासन आपल्या दारी उपक्रम हाती घेत लाभार्थ्यांच्या घरी जाऊन EKYC प्रक्रिया करण्यास आता सुरुवात केली आहे. आठवड्याभरात 1,500 लाभार्थ्यांची ही प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. EKYC प्रक्रिया करावयाचे प्रलंबित राहिलेल्या 9,337 लाभार्थ्यांपैकी आजपर्यंत या अभियानाच्या माध्यमातून 1,431 लाभार्थी यांची त्यांच्या घरी जाऊन EKYC प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. तर बघा मित्रांनो, हजारो लाभार्थ्यांची EKYC ची जी काही प्रक्रिया आहे तर त्यांच्या घरी जाऊन आता पूर्ण करण्यात आलेली आहे. ज्यांची EKYC प्रक्रिया अद्याप पूर्ण झालेली नाही त्यांनी पुढे येऊन यात सहभागी व्हावे आणि गरज पडल्यास ग्रामसेवक, तलाठी, महसूल कर्मचारी व भाजपचे स्थानिक कार्यकर्ते यांच्याशी संपर्क साधावा. ते थेट आपल्या घरापर्यंत येऊन EKYC करून देतील. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे की ज्या लाभार्थ्यांची EKYC पूर्ण झालेली नाही तर त्यांनी समोर येऊन तलाठी, ग्रामसेवक, महसूल कर्मचारी व भाजपचे स्थानिक कार्यकर्ते यांना भेटावे म्हणजे किंवा संपर्क करावा, म्हणजे सदर कर्मचारी हे तुमच्या घरापर्यंत पोहोचतील आणि तुमची EKYC पूर्ण करून देतील.
E-KYC करायची बाकी राहिलेल्या उर्वरित सर्व लाभार्थी यांची EKYC पूर्ण होईपर्यंत आपला पाठपुरावा सुरूच राहणार आहे. सामाजिक न्याय विभागाच्या या योजनांचा मुख्य उद्देश आर्थिकदृष्ट्या दुर्बल, अडचणीत असलेल्या आणि सामाजिक आधारापासून वंचित घटकांना मदत करणे आहे. या योजनांतर्गत निराधार पुरुष आणि महिला, अपंग, गंभीर आजारांनी त्रस्त नागरिक, अनाथ विधवा तसेच 65 वर्षावरील वृद्ध नागरिकांना दरमहा ठराविक रक्कम थेट बँक खात्यात जमा केली जाते. जिल्ह्यात संजय गांधी निराधार योजनेचे 41,230 लाभार्थी आहेत. तर बघा, जिल्ह्यामध्ये एकूण 41,230 लाभार्थी आहे आणि हे सगळे लाभार्थी निराधार आहेत. त्यापैकी 8,097 लाभार्थ्यांची EKYC प्रक्रिया अद्याप अपूर्ण आहे. तसेच श्रावणबाळ योजनेचे 51,604 लाभार्थी असून त्यात 1,240 लाभार्थी EKYC न झाल्यामुळे वंचित आहे. EKYC न झाल्यास लाभार्थ्यांचे मानधन थांबते, त्यामुळे ही प्रक्रिया पूर्ण करणे अत्यावश्यक झाले आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपणास सांगू इच्छितो की जर आपण EKYC पूर्ण केलेली नसेल तर आपलं मानधन या योजनेचं थांबवलं जातं. त्यामुळे महाराष्ट्रातील लाखो लाभार्थ्यांचं मानधन EKYC पूर्ण न झाल्यामुळे थांबवण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता आपल्याला काय करायचं आहे, लवकरात लवकर EKYC पूर्ण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता धाराशिवमध्ये हा उपक्रम सुरू झालेला आहे की लाभार्थ्यांच्या थेट घरी जाऊन त्यांची EKYC पूर्ण करण्याबाबतचा. त्याचबरोबर आता इतर जिल्ह्यातही हा उपक्रम लवकरच सुरू केला जाणार आहे आणि त्यानुसार इतर जिल्ह्यातील जे काही लाभार्थी आहे तर त्यांच्याही घरी जाऊन आता त्यांचं EKYC पूर्ण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.